गड आला पण सिंह गेला या इतिहास प्रसिद्ध वाक्याचे साक्षीदार असलेला किल्ला म्हणजे किल्ले सिंहगड. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची गाथा सांगत असलेला हा किल्ला पुण्याजवळून अगदी नजीकच आहे. अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तर चला मग मित्रांनो, आज आपण सिंहगड या किल्ल्याचे दर्शन घेऊया व सिंहगड किल्ला सर करूया. आमची गाडी गडावर चढत नाही आहे.
बस झालं.
बस वेळेवर सर्व्हिसिंग करावी लागते त्यासाठी. स्वर्ग सुंदर सह्याद्री. सिंहगड म्हणजेच कोंढाणा आधी आदिलशाहीत होता. इसवी सन 1674मध्ये तत्कालीन किल्लेदार सिद्धी अंबर याच्याकडून किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. मिर्झा राजे जयसिंग व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी जी 23 किल्ले दिले होते त्यापैकी कोंढाणा हा एक. या किल्ल्यावर मुघलांचा किल्लेदार उदयभान राठोड हा होता. पहिला दरवाजा म्हणजेच पुणे दरवाजा. असेच एका पाठोपाठ 3 दरवाजे आहेत. दुसरा पुणे दरवाजा. हा आहे पुणे दरवाजा तिसरा. आधी जी बघितली तो पहिला, दुसरा आणि हा तिसरा पुणे दरवाजा. तोफखानाकडे जाणारा मार्ग, भक्कम असा बांधकाम आपल्याला आजही इथे पाहायला मिळतं.
आऊसाहेबांना आणि महाराजांना गडापासून अगदी जवळच असलेला हा किल्ला कोंढाणा मुघलांच्या ताब्यात असणे योग्य नाही असे वाटत होते. तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाचा सांगावा घेऊन महाराजांकडे आले, पण महाराजांनी स्वतः या किल्ल्यावर स्वारी करणे बरे नव्हे असे म्हणत तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. आणि अवघ्या 500 मावळ्यांच्या सोबतीने वीर तानाजी मालुसरे हे मोहिमेसाठी निघाले. गड तर आला, पण तानाजींना वीरमरण आले. त्यावेळेस महाराज उद्गारले, गड आला पण सिंह गेला. तेव्हापासून कोंढाणा हा सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला. इथेच एक बाबा मिळाले आणि त्यांनी एक खूप छान असा पोवाडा ऐकवला.
पुढे संभाजीराजांनी जी ग्रंथ लिहिले आहेत, आता सिरियल लावली ती 8 ग्रंथ, नाट्यसखी, पद्मशिलो आणि 65 किलोची तलवार 47 2 चालवायचा युद्धात डोळ्यात सळई घातली, मान झुकवली नाही. तेव्हा दिल्लीचा बादशाह औरंगजेब काय बोलला? शिवाजी कोण, पहाड का शिवा, महाराष्ट्र राऊंड. श्रीनी उत्तर काय दिलं की गर्दन खाली भगव्यात. 1646ला तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची स्थापना केली, मुलींनी करून दिली. सूर्य आणि भगवा सारखा हे सप्तरंगी नीट मार्गदर्शनात रक्त आणि भगवा. म्हणून एक मराठा तो लाख मराठा वाक्यात. तानाजी मालुसरे हाईट 7 फूट, छाती 58, तलवार 35 मिशेचा आकडं भाकरीची चवड. आणि तानाजीच्या आईचं नाव पार्वता वाढलं. तानाजीचा मुलगा रायबा आधी लग्न कोंढण्याचं. पुरंदरच्या तहमध्ये उदयभान राठोड या गडाचा किल्लेदार 8 फूटचा आहे. पुणे दरवाजावर 302,000 सैनिक, 100 घोडा, 2 हत्ती उकळी तोफा 1 2 3 लावतात. किल्ला जिंकणं फार कठीण आहे. लेखणीतनी नीट लिहावं नवी स्वराज्याच्या निर्मिती करता म्हणून पाहुणे रावळे वाड्याला बसले. स्त्री पुरुषांची आतापर्यंत गुंडी आणि घोड्याला टाच देऊन शिवाजी राजांना मुजरा केला. दरबार भरलेला आहे. का आले? रायबाचं लग्न ताटामाटाने धनी 10 गेली तरी 10चा पोशिंदा. मालुसरे गर्दना उतरल्या जाती, कांदा फोडतो असा. दगडाच्या टाळामधून अभंग गाईले ऐका पांडुरंगा. भक्त पुंडलिका धुरपतीचे वस्त्र सुधारशन. मेल्या वाचून सर्व राहिले तुटतील धागे दोरे, तुझे नव्हे रे कोण प्राण्या मायेचा बाजार, बहीण कुणाची बाब कुणात सांग संगे सोयरे.
अंतिम प्राण्या माये आज्ञा. ओम नमो. अर्जाची कीर्ती साऱ्या जगतात, दखण देशात, मूर्ती लोकात महाशूर शिवाजी अवतरला सर्व धर्माच्या रक्षणाला. ढाली तलवारी खळाळल्या भगवे सह्याद्रीच्या पहाडाला. मानाचा मुजरा शिवाजी राजाला. देताज घोड्याला टाचा टाकल्या, टापा हादरल्या. येऊन पश्चिमीला उद उद अगं उद उद ग अंबाबाये, ए गोंधळी गोंधळिया. आ येशीला काढली बा यारा शापतारा बुधे भान. ए कमल कुमारी आव बेगम, अरे वटा वाघळीच्या अवलादी 350. मर्दाची तोडली ढाल, रक्ताची धार. किल्ला झालाय लाल, मराठी हाडे तुटती. तानाजीचा उडवला हात, अंगावर आयशे ते वाट. म्हाताऱ्या रात्रीला रात आयुष्य वारसाच्या म्हाताऱ्याने उदे भाडला पाडला धरी उभा जाताने पेटून गंज छत्र. महाराज आले अंगावला शाला. सिंहा गड आला परत. आयुष्य वारसा अंधाराच्या रात्री ज्योत पेट सह्याद्रीच्या पहाडाला आणि लाखो लोक येते तुझ्या दर्शनाला. सिंहा गाजतो आज कोंडण्याला कोंडण्याला. सिंहा गरजतो आज या हिंदवी स्वराजाला स्वराजाला. शाहीर डिंबळे गातो पवन आणि महाराष्ट्राचा भगवा परत फडकितो दिल्लीच्या टोकाला टोकाला. ह्या जेरा राजाजी. तर हे रामायण झालं सगळ्याला. महाराजांची संख्या 15 कोटी. आज शेतकऱ्याला 10,000च पट्टी, 50 केरफोट, मुलीला 5,000 देऊन कार्यालय नाही काही नाही, तुमचं व्यवहार शाळेतली 12वीपर्यंत. देशात दारू मंदी, भगवा धरायचा असला तर नीट नाही तर सगळा भगवा सिरियनच्या हातात. स्वराज्य काय आहे ती म्हणून याच्याकरता याचा जीर्णोद्धार केला आहे. विद्यापीठ हॉस्पिटल आवडलं का?
धन्यवाद.
ते सारखं वरतून वरतून सांग.
उदयभानासोबत लढत असताना तानाजींची ढाल तुटून पडली. त्यांनी आपला शेला हाताला बांधून वार सर्व हातावर घेतले. त्यात त्यांचा हात तुटला, ती हीच जागा. स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी पण सिंहगडावरच आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याच्या अवघड काळात संताजी धनाजींसारखे रणधुरंधर सोबत घेत 1689 ते 1700 या काळात हिंदवी स्वराज्याचे नेतृत्व केले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड किल्ला धोक्यात आला. त्यावेळी तामिळनाडूच्या जिंजीच्या किल्ल्यावरून त्यांनी स्वराज्याचा गाडा हाकला. छत्रपती राजाराम महाराजांचे 3 मार्च 1700 रोजी दुःखद निधन झाले. सिंहगड किल्ल्याचे दर्शन घेऊन आता आम्ही वापसीसाठी चाललो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका मोहिमेच्या माध्यमातून. जय शिवराय मित्रांनो.